राधानगरी विधानसभा मतदारसंघातील चारशे पंचवीस मतदान केंद्रांवर सुमारे तीन हजार कर्मचारी रवाना झालेत. या मतदारसंघात तीन लाख चव्वेचाळीस हजार चारशे बेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी हरेश सुळ यांनी दिली. राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राधानगरी तालुक्यात दोनशे पाच, भुदरगड तालुक्यात एकशे बहात्तर तर आजरा तालुक्यातील एका जिल्हा परिषद मतदारसंघात अठ्ठेचाळीस मतदान केंद्र आहेत. राधानगरी तालुक्यात एक लाख त्र्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, भुदरगड तालुक्यात एक लाख तेहतीस हजार बासष्ट तर आजरा तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघात अडतीस हजार एकशे सात मतदारांची नोंद झाली असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी अर्चना पाटील यांनी दिली. गारगोटीतील शाहूकुमार भवन, सार्वजनिक बांधकाम विभागासह सतरा मतदान केंद्रांवर वेगवेगळ्या थीम करण्यात येणार आहेत. राखीव पथकाची चौऱ्याहत्तर पथकं तयार करण्यात आली आहेत. त्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, मतदान केंद्र अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड असे सुमारे तीन हजार कर्मचारी निवडणूक कामात गुंतले आहेत. पोलीस उपाधीक्षक मृत्युंजय हिरेमठ आणि पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे आठशे पोलीस कर्मचारी बंदोबस्ताच्या कामासाठी तैनात केले आहेत. अकरा पोलीस अधिकारी, तीनशे पस्तीस पोलीस अंमलदार, चारशे तेहतीस होमगार्ड असा फौजफाटा ठेवण्यात आलाय. पासष्ट बस आणि अठ्ठेचाळीस जीपमधून कर्मचारी आणि साहित्य मतदान केंद्रांवर रवाना झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी दिली.